तर मंडळी कसं तरी पोचून कसं तरी करून आपण पोचलो आहे खेड रेल्वे स्टेशनला. तर मंडळी गाडी आता वेनेऱ्याला आले आणि गाड्या जर बघायला तर पूर्ण रिकामी आज. कशी आहे त्या बेल खायला. गाडी आता पनवेलला आली आणि पूर्ण ट्रेन रिकामी झाली आता. दुपारचे 1:45 होत आले आता आणि आता सर्व जायला निघालेत मुंबईला. बघूया आता ट्रेन दाखवते 2:45पर्यंत येईल, आपल्याला पोचायला लागेल एका तासामध्ये. चला तर आता आपण निघालो जायला बस स्टॉपला खाली. तर पुढं मामा मामी विकास दाय पप्पा दाय मागे वहिनी आणि रिहान वगैरे आहे ते आता अजून बाडीतले बरेच जण. बघूया आता खाली काय डमडम वगैरे भेटतोय का लगेच जायला भरण्या नाक्याला. तर आता आपण बोरघरच्या बस स्टॉपला आलो आहे आणि बघा ते डमडम कधी येतोय. ऊन मारणाच आहे, हे दुपारचे 1:30 वाजलेत. बघूया आता काय डमडम वगैरे भेटतं का स्टेशनला जायला. नमस्कार मंडळी, मी साहिल तुम्हाला स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आता मुंबईला जायला निघालो आहे. जायचं मन नाही करते पण जावं लागणारच आहे. आता दुपारची आपली ट्रेन आहे दिवा बस, दिवा एक्सप्रेस सॉरी. तर आपल्याला जायचं आहे मुंबईला. बघूया आता अर्धा तास राहिला आहे आणि थोडा लेट झाला आपल्याला. बघूया डमडम वगैरे भेटतो काय. घरातून चालू करणार होतो व्हिडिओ, पण थोडासा घाई गडबडीमुळे इथून चालू करतो बस स्टॉपला आता. बघूया आता डमडम वगैरे काय भेटतो. तर मंडळी कसं तरी पोचून कसं तरी करून आपण पोचलो आहे खेड रेल्वे स्टेशनला. डमडम भेटत नव्हता, नशीब भेटला एक. तर बघूया ट्रेनला अजून 10-20 मिनटं आहे. तिकीट वगैरे काढूया. तिकीट नाही काढले, पप्पा वगैरे तिकीट काढले, माझे तिकीट नाही, तर तिकीट वगैरे काढूया, बघूया किती आहे. तिकीट वगैरे काढले, 95 रुपये तिकीट आहे. बघूया आता गाडी कधी येते, अजून 10 मिनटं आहे ट्रेन यायला. आणि आज गर्दी आहे वाटतं आज ट्रेनला. बघूया आता कसं काय होतं प्रवास आपला आज. तर म्हणजे ट्रेनच्या आत्ता जसं अनाऊन्समेंट वगैरे झालेली आहे. बघूया आता ट्रेन तरी अर्धा तास लेट आहे आज. मी जेव्हा खेडवर गुहागरवरून आलो होतो ना तेव्हा टायमिंगला होती, आज आहे अर्धा तास लेट आहे. बघूया आता कधी येते गाडी.
तर मंडळी, गाडी दिवा गाडी आली आता आणि तर बसले सर्व. आता गर्दी नाही आज, रिझर्वेशनमध्ये बसलेले आपण. जनरल तिकीट आहे, पण मामाच्या मुलाचं वगैरे तिकीट आहे, त्यामुळे इथंच बसले. आता बघूया आता पुढं कसं काय होतं आहे. तर ट्रेन सुटेल 5 मिनिटामध्ये. त्यासाठी गाडी जवळपास अर्धा तास थांबली होती इथे. बघूया आता, गाडी आधी अर्धा तास लेट होती. बघूया सुट्टी कधी आता ती. ही गाडी आता बने थांबले क्रॉसिंगला. I guess समोर नेत्रावतीची क्रॉसिंग आहे. बघूया आता ट्रेन कधी येते ती. पहिला जॉब पकडला आणि पहिला दरवाजा पकडलाय.
तर मंडळी गाडी आता विन्हेरेला आले आणि गाड्या जर बघायला तर पूर्ण रिकामी आज, नाही जास्त गर्दी. बघूया आता काय क्रॉसिंग लागले की लगेच सुटेल गाडी. बघूया आता कसं काय ते. गाडी आत्ता जस्ट विन्हेरेलाच आहे आणि आत्ता जस्ट ही बघा चालले ती राजधानी गाडी आहे. आत्ता जस्ट क्रॉसिंग करून गेले. काय माहिती किती किती क्रॉसिंग लागते आज. बघूया आता गाडी सुटते कधी. तर मंडळी अर्धा तास गाडी इथं क्रॉसिंगला थांबल्यावर आता अनाउन्समेंट केले. आता बघूया ट्रेन सुटेल 5 मिनिटात.
रूप माझे जसे झलक कोकणची गा, मन समुंदर तनु नदी वळणाची गा, गर्द झाडी कधी दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना, कोकणची चढवा हो दाखवा, हिच्या गोवाला कोकणा दाखवा.
तर मंडळी आता रेल्वे स्टेशनला गेलो आहे आणि इथे चहा घेतला आता आणि आता इथं भेल घेतात. बघूया आता. पप्पाला आज पूर्ण झोपून काढला आज. चला आता चहा प्यायला. म्हणजे गाडी आता गोरेगावला आले आणि इथे आता भेल घेतले खायला. भारी आहे भेल, काय भेल खायला. पप्पाला कशी आहे भेल? पप्पाला भेल कशी आहे? या भेल खायला. म्हणजे गाडी आता रोह्याला आले आणि फेरीवाले बघ किती आले. बघूया आता. मी आता झोपतो थोडा वेळ, कारण 3 दिवस जागरण आहे, त्यामुळे आता जरा झोपतो जरा. तर आता 2 दिवसांनी जरा एक बाहेर ट्रिप असणार आहे आपली मोठी, तुम्हाला लवकरच सांगेन. तर बघूया आता कधी गाडी पोचते दिव्याला. गाडी आता पनवेलला आली आणि पूर्ण ट्रेन रिकामी झाली आता. बघूया दिव्याला जायचं, दिव्याला आता अर्धा तास लागेल वाटतं जायला.
म्हणजे आता रात्री जवळपास 8:30 झाले आणि गाडी पोचली आता दिवा स्टेशनला. ऑन टाईम आहे गाडी आज. चला तर फायनली मंडळी जवळपास 9, 9:15 आसपास घरी आलो आपण आणि आजचा आपला प्रवास एकदम सुखकर झाला. मस्तपैकी झोपून आलो आपण. आणि पण सापे वामणीनंतर मी काय शूट केलंच नाही, कारण मस्तपैकी झोप काढली. नंतर पनवेलला यायला जाग आली. तर आजची व्हिडिओ इथे संपूया आपण. तर ओव्हरऑल आजचा व्हिडिओ कसा वाटला कळत नक्की कळवा आणि चॅनल जर कोण नवीन असेल त्याला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.